नमस्कार, निलिमास किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बाप्पाच्या आवडीचे उकडीच्या मोदकांची रेसिपी बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्सनुसार तुमचेसुद्धा मोदक छान जमून येईल. तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं, त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ, 1 चमचा वेलची पूड, बदामाचे काप, साजूक तूप आणि चवीपुरते मीठ. मोदकांसाठी सगळ्यात आधी आपल्याला सारण तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे 1.5 चमचा साजूक तूप टाकत आहे आणि यामध्येच आता किसलेलं ओलं खोबरं टाकायचं आहे. लक्षात ठेवा, जितकं आपण ओलं खोबरं घेतलं असेल तर त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि म्हणूनच मी इथे 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आणि अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. आता यामध्येच बदामाचे काप टाकायचे आहे आणि गॅसच्या लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटासाठी फक्त गूळ वितळेपर्यंत हे सारण आपल्याला शिजून घ्यायचे आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटानंतर सारण शिजून तयार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आता यामध्ये वेलची पूड टाकायची आहे आणि सारण छान मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचे आहे. तर आता सारण थंड होईपर्यंत आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 1.5 पट आपल्याला पाणी टाकायचे आहे. म्हणजेच मी इथे 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी यायला लागली की यामध्ये 2 चमचे मी इथे साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर मोदकाची पारीसुद्धा थोडी गोड लागावी म्हणून मी यामध्ये 2 चमचे साखर टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचे आहे. लक्षात ठेवा, मीठ आपल्याला अगदी यामध्ये चिमूट 2 चिमूट इतकंच टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यानंतर 3 ते 4 मिनिट हे पीठ छान असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर यावर एक प्लेट झाकून मिनिट 2 मिनिटासाठी छान अशी या पिठाची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण झाकून ठेवत आहे आणि 1-2 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे उकड शिजून तयार आहे. तर मी ही उकड आता एका ताटामध्ये काढून घेत आहे.
आता मी तुम्हाला मोदक न फाकण्याची सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगते. ही उकड आपल्याला अगदी गरम असतानाच हाताला थंड पाणी लावून 4 ते 5 मिनिट जितकं जास्त मळता येईल तितकी जास्त मळून तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा 2 ते 3 वेळा यावर साजूक तूप टाकून पुन्हा याला 3 ते 4 मिनिट छान अशी चुरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा इथे तांदळाच्या पिठाचा गोळा अगदी योग्य पद्धतीने तयार होईल आणि आपले उकडीचे मोदकसुद्धा छान जमून येईल. तर या पद्धतीने इथे तांदळाचं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता आपण मोदक तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे हाताला तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हवा तेवढा छोट्या मोठ्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या मदतीने आपल्याला एकसारखी पारी तयार करून घ्यायची आहे. पारी आपल्याला कुठेच जाड आणि पातळ नको, समान पारी आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे याच्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. अशा 3 बोटांच्या मदतीनेच आपल्याला या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. तर आपण मोदकाला जेवढ्या प्लेट्स देऊ तेवढाच तो मोदक अगदी सुबक आणि सुंदर दिसेल. या पद्धतीने मी इथे प्लेट्स पाडून घेतलेले आहे आणि आता यामध्ये आपल्याला सारण टाकायचे आहे आणि त्यानंतर वरच्या भागाने अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या मदतीने हा असा मोदक जमा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा मोदक आपल्याला असा बंद करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथे मोदक तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेणार आहे. बघा अगदी सुबक आणि सुंदर इथे मोदक तयार झालेले आहे. तर आता मोदकांची चौथी स्टेप म्हणजे आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी आधीच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर यावर अशी चाळणी ठेवायची आहे आणि यावर साजूक तूप लावून हे मोदक आपल्याला अलगद या चाळणीवर ठेवून द्यायचे आहे.
आणि गॅसच्या मंद फ्लेमवर आपल्याला यावर झाकण झाकून 10 ते 15 मिनिटासाठी modak छान उकळून घ्यायचे आहे. तर 10 ते 15 मिनिट झालेले आहे आणि modak बघा छान शिजून इथे तयार झालेले आहे. तर आता हे मी modak काढून घेणार आहे. तर मी सांगितलेल्या टिप्सनुसार तुम्ही सुद्धा असे सुबक आणि सुंदर modak बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.